भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे या जित्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या जित्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जित्याचा जाहीर निषेध.
अरे भडव्या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे भडव्या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे भडव्या.
चप्पल
चप्पल, चप्पल, चप्पल काढा. मारा.
भडव्या.
ठेव खाली. अरे मार ना, पाय दे. अरे पाय दे. मार,
मार, मार. मरल मरल तो मरल मरल. खरं तर आज आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने या जित्याचा जाहीर निषेध करण्यासाठी महामानवाला पुष्पहार अर्पण करून आज इथं आपण गेटच्या बाहेर आचारसंहिता असल्याकारणाने थोडं आपण नियमाचं पालन करून आज आपण हा निषेध करतोय. खरं तर आमचे दोन अध्यक्ष आहेत, किशोरजी आमरे आहेत आणि मोरे साहेब आहेत. दोन्ही अध्यक्षांचा मला फोन आला काल आणि आपल्याला आंदोलन करायचं असं त्यांनी सांगितलं आहे. म्हटलं ठीक आहे. आणि खरं तर आम्हाला एक गाढव आणायचा होता. त्या गाढव आणायला आम्ही अध्यक्षांच्या अनुमतीने आम्ही गेलो तिथं आणि गाढवाच्या मालकाकडे आम्ही सांगितलं की आम्हाला उद्या आंदोलनासाठी गाढव तुम्ही द्या. पण गाढवाच्या मालकाने आम्हाला अचंबित केलं. त्यांनी आम्हाला सांगितलं, माझ्या गाढवाची काय लायकी आहे की नाही? म्हटलं का हो? नाही, त्या जित्याच्या बरोबर तुम्ही तुलना काय माझ्या गाढवाची करताय? तिथंच आम्ही समजून गेलो, गाढव काय आम्हाला भेटला नाही. त्याच्यामुळे नंतर बाकीचे पण विषय होते. आम्हाला पुतळाही आणायचा होता, पुतळाही जाळायचा होता. पण नंतर आमच्या लक्षात आलं, जर का गाढवाची किंमतपेक्षा खाली जर का जित्याची असेल, मग पुतळ्याची किंमत काय? त्याच्यापेक्षा नक्कीच वरचढ असेल. त्याच्यामुळे आम्ही आज हे आंदोलन शांततेत केलं आहे. पण नक्कीच सगळे आम्ही भाजप कार्यकर्ते व आंबेडकर प्रेमी आज इथं जमलो, आंदोलन करतोय आणि नक्कीच त्यांच्यावरती आत्ताच आम्हाला समजलं आहे त्यांच्यावरती गुन्हाही दाखल होतोय, पण अनबेलेबल गुन्हा दाखल व्हावा हीच आमची मागणी आहे. आता आम्ही पोलीस स्टेशनलाही जाणार आहोत आणि पोलिसांजवळ आम्ही या विषयाची चर्चाही करणार आहोत. पुढचं अध्यक्ष बोलतो.